नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ 11वा जंगल डायरी. आज आपल्याला जंगल डायरी या पाठाचा अभ्यास स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृतीचा अभ्यास करून समजून घ्यायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण या पाठाची प्रस्तावना अभ्यासूया. तर जंगल डायरी या पाठाचे लेखक आहेत अतुल धामणकर, जन्म 1972, प्रसिद्ध वन्यजीव संशोधक, लेखक आणि छायाचित्रकार. त्यांनी गेल्या 25 वर्षापासून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प TATR मध्ये वाघांचा अभ्यास केलेला आहे. राजस्थान, पश्चिम बंगाल, उत्तराखंड आणि गुजरातमधील अनेक उत्कृष्ट जंगलांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. त्यांची वाघ, मृगकथा, नवरंगाचं घरटं, अरण्याचे अंतरंग, महाराष्ट्रातील वन्यजीवन, ताडोबा वाघांचे जंगल, जंगलाची डायरी, मार्जार कथा ही वन्यजीवनविषयक पुस्तके प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत पाठात लेखकाने जंगलाच्या डायरीतील काही अनुभव सांगताना जंगलातील प्राण्यांचे निरीक्षण करताना आलेल्या चित्तथरारक प्रसंगाचे वर्णन केले आहे. तसेच वाघिणीमध्ये दडलेल्या मातृत्वाचे रोमहर्षक वर्णन आलेले आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये पहिली कृती आहे, लेखकाने बिबळ्याची ताजी पावलं पाहिल्यानंतरच्या कृतींचा घटनाक्रम लिहा. यानंतर घटनाक्रममध्ये पहिली घटना, चौथी घटना आणि सातवी घटना लिहून दिली आहे. त्या मधातल्या घटना लिहून आपल्याला हा घटनाक्रम पूर्ण करायचा आहे. तर घटनाक्रमामध्ये पहिली घटना आहे, जंगलाच्या कोपऱ्यात हालचाल जाणवली. दुसरा आहे, मी सगळ्यांना हातानंच थांबायची खूण केली. आणि तिसरा आहे, दुर्बीण डोळ्यांना लावल्यावर ती हालचाल स्पष्ट झाली. चौथी घटना लिहून दिली आहे, तिथं तेंदूच्या झाडाखाली बांबूमध्ये बिबळ्या बसला होता. पाचवा आहे, त्याचा रंग आसपासच्या परिसराशी एवढा मिसळून गेला होता की त्याची शेपूट हलली नसती तर तो कळला नसता.
त्यानंतर सहावी घटना आहे, त्याची पाठ आमच्याकडे असल्यामुळे त्याने आम्हाला पाहिलं नव्हतं. आणि सातवी घटना आहे, वनरक्षकाचा पाय काटकीवर पडला. अशा प्रकारे लेखकाने बिबळ्याची ताजी पावलं पाहिल्यानंतरच्या कृतींचा घटनाक्रम लिहिता येतो. दुसरी कृती आहे कारणे लिहा. कारणे लिहामध्ये अ आहे, वाघिणीने मंदपणे गुरगुरून नापसंती व्यक्त केली कारण. उत्तर, वाघिणीने मंदपणे गुरगुरून नापसंती व्यक्त केली कारण पिल्लांनी पाण्यात धपकन उड्या मारल्यामुळे तिच्या तोंडावर पाणी उडाले होते. आ आहे, वाघीण पिल्लांच्या सुरक्षेबद्दल दक्ष होती कारण. वाघीण पिल्लांच्या सुरक्षेबद्दल दक्ष होती कारण लहान पिल्लांना इतर भक्षकांपासून खूपच धोका असतो. अशा प्रकारे दुसरी कृती पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे विशेष्य आणि विशेषण यांच्या जोड्या लावा. या ठिकाणी काही शब्द दिले आहे, त्या शब्दांच्या आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. प्रश्नामध्ये दिलेले शब्द आहेत वाळक्या, जंगल, दाट, खेळकर, कान, पिल्ल, अनामिक, दडपण, तिखट, काटक्या. या शब्दाच्या आपल्याला विशेष्य आणि विशेषण अशा जोड्या लावायच्या आहे. तर उत्तर, तर त्या जोड्या आहेत वाळक्या, तिखट, जंगल, दाट, खेळकर, पिल्ल, कान, दडपण, अनामिक, काटक्या. अशा प्रकारे तिसरी कृती पूर्ण केली आहे. चौथी कृती आहे स्वमत. स्वमतमध्ये अ आहे, लेखकाला वाघिणीतील आईची झलक जाणवली हे विधान पाठाच्या आधारे स्पष्ट करा. उत्तर, रात्र झाली. वाघिणीने पिल्लांना जांभळीच्या दाट झुडपात लपवले. म्हणाली, येथे गुपचूप राहा, आवाज करू नका, मी शिकार करून काही खायला मिळते का ते बघते. पिल्लांनी मान डोलावली आणि ती एकमेकांच्या अंगावर रेलत गुपचूप राहिली. वाघीण झुडपाबाहेर आली. तिने चौफेर संरक्षक नजर फिरवली आणि निश्चित होऊन चालू लागली. रात्रभर जंगलात फिरून एका सांबराची शिकार करून ती परत पिल्लांजवळ आली. आईची चाहूल लागताच सर्व पिल्ले तिच्याकडे झेपावली. तिला बिलगू लागली. छान शिकार केली बाळांनो, आपण खायला जाऊ या हं, असे म्हणत वाघीण पिल्लांना चाटू लागली. जरा वेळाने ती पाण्यात शिरली. पिल्लांना खूप आनंद झाला. ती नाचू लागली, खेळू लागली. त्यांनीही धपाधप पाण्यात उड्या मारल्या. या प्रसंगातून आईची माया, प्रेमळपणा, शिस्त, सुरक्षा, काळजी या मातृगुणांची वाघिणीमध्ये झलक दिसते. वाघीण व पिल्ले यांच्यातील जिव्हाळा दिसतो. अशा प्रकारे लेखकांना वाघिणीतील आईची झलक जाणवली. अशा प्रकारे लेखकांना वाघिणीतील आईची झलक जाणवली. दुसरा प्रश्न आहे आ, वाघीण आणि तिच्या पिल्लांची भेट हा प्रसंग शब्दबद्ध करा. उत्तर, वाघिणीने आपल्या पिल्लांना नाल्याकाठच्या जांभळीच्या दाट झुडपात लपवले होते. परिसरातील शत्रू जनावरांपासून त्यांचे रक्षण व्हावे आणि पिल्ले सुखरूप राहावीत ही काळजी वाघिणीने घेतली होती. वाघीण पिल्लांच्या सुरक्षेबद्दल खूप जागरूक होते. रात्रभर जंगलात फिरून वाघीण आली तेव्हा आईची हाक ऐकताच लपलेल्या पिल्लांनी तिच्याकडे आनंदाने उड्या घेतल्या. वाघीण पाण्यात बसली तेव्हा पिल्लांच्या आनंदाला उधाण आले. यावरून पिल्लांचे आईवरील प्रेम दिसते. सगळ्या पिल्लांनी पाण्यात उड्या मारल्या आणि त्यांचा दंगा सुरू झाला. जरा वेळाने केलेली शिकार पिल्लांना खाऊ घालावी म्हणून वाघीण पाण्यातून उठली आणि चालू लागली. तशी तिच्यामागे दोन पिल्ले निघाली. दोन अजून पाण्यातच खेळत होती. वाघिणीने परत वळून त्या दोघांना बोलवण्याचा आवाज काढला. तशी ती पिल्ले तिच्यामागे पळत सुटली. स्वमतमध्ये तिसरा प्रश्न आहे ई. डायरी लिहिणे हा छंद प्रत्येकाने जोपासावा याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, आपल्या जीवनात आपल्याला अनेक वेगवेगळे अनुभव येतात. वेगवेगळ्या घटना व प्रसंग घडत असतात. आपण या घटना प्रसंगाचे साक्षीदार असतो. त्या घटना ताज्या असेपर्यंत आपल्याला आठवत असतात. कालांतराने काही प्रसंग आपण विसरून जातो. एखादी घटना आठवलीच तरी ती तशीच्या तशी लक्षात राहत नाही. प्रत्येक क्षण भूतकाळात जमा होत असतो. विशेष प्रसंगातील असे अनमोल क्षण जपून ठेवायचे असतील तर दररोज डायरी लिहिणे आवश्यक आहे. दररोज डायरीचे लिखाण केले तर अनेक अनमोल क्षण आपल्या डोळ्यांसमोर ताजेतवाने होत राहतील. शिवाय सतत डायरी लिहिल्यामुळे आपल्या आयुष्याचा आलेख आपल्याला अभ्यासता येईल. म्हणून डायरी लिहिणे हे प्रत्येकाने जोपासावे. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व कृतींचा आपण अभ्यास केला आहे. आता आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, सुनीताबाई देशपांडे यांचा दर्शन मात्रे हा लेख मिळवून वाचा. आता हा लेख आपल्याला आंतरजालावर म्हणजेच इंटरनेटवर मिळू शकतो. तो लेख मी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. संपूर्ण लेख तुम्ही नेटवर किंवा आंतरजालावर हा प्रश्न टाईप करून टाकायचा आहे आणि संपूर्ण लेख व्यवस्थित वाचायचा आहे. थोडक्यात या लेखाचे वाचन मी तुम्हाला करून दाखवते. सुनीता देशपांडे यांचा दर्शन मात्रे हा लेख आहे. आता बाबाही थकले, आम्हीही थकलो, पण एक काळ असा होता की त्यावेळी आनंदवनात वर्षातून निदान एक तरी फेरी होतच असे. प्रत्येक वेळी आम्हाला काहीतरी नवं दाखवायची योजना बाबांच्या मनात असे आणि त्या उत्साहात आनंदवन कुटुंबियाकडून स्वागत होई. हा भाग्यलाभ आमच्या भाळी लिहिला गेल्याचा पोटभर आनंद घेऊनच आम्ही परत कधी यायचं तो बेत ठरवून आनंदवनाचा निरोप घेत असू. परतताना कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे अशी अवस्था होत नसली तरच नवल. यावेळी बाबांनी ठरवलं होतं आम्हाला ताडोबाला नेऊन वाघ दाखवायचा. सर्व पूर्वतयारी झाली होती. आवश्यक ते निरोप त्या त्या ठिकाणी गेले होते. बाबांकडे त्या काळी ड्रायव्हरची सीट डावीकडे असलेली एक जुनी जीपगाडी होती. उन्हापावसासाठी वर ताडपत्रीवजा कव्हर असलेली. बाबा स्वतः उत्तम मेकॅनिक, ड्रायव्हर सर्व काही. त्या काळी ड्रायव्हिंग तेच करत. आमचा प्रवास त्या जीपमधून सुरू झाला. बाबांच्या शेजारी साधनाताई आणि पलीकडे मी, मागे भाई, विकास आणि प्रकाश हे बाबांचे दोघे मुलगे आणि त्या दोघांचा जोडीदार आनंदवनातला तरुण कार्यकर्ता शहा, असे चौघे. गाडीत प्यायचं पाणी आणि वाटेत हवं तर खायला म्हणून टोपलीभर उकडलेली रताळी साधनाताईंनी घेतली होती. बाकी जेवणखाण काही सोबत नव्हतं. पण बाबा आणि ताई असताना काहीतरी व्यवस्था नक्कीच केलेली असणार ही मनोमन खात्री असल्यानं मीही निश्चित होते. त्यामुळे एकही प्रश्न न विचारताच हा प्रवास सुरू झाला. बाबांचा उत्साह तर अवर्णनीय होता. वेगवेगळ्या अनेक विषयावर ते बोलत होते. ताडोबाच्या दिशेने धावणाऱ्या त्या आमच्या प्रवासपट्ट्याला बाबांच्या अनुभवाच्या उन्हापावसाचे काट लाभत होते. जंगलाची ओळख करून घ्यायची तर प्रथम भेट रात्रीच्या वेळीच व्हायला हवी, म्हणून त्या दृष्टीने आम्ही निघालो. ताडोबाच्या अभयारण्यात रात्री गाडी शिरली तेव्हा चांगला काळोख पडला होता. भरपूर भुका लागल्या होत्या. तिथल्या प्रथम वर्गाच्या अतिथीगृहात खोल्या राखून ठेवायची बाबांनी व्यवस्था केली होती. म्हणून गाडी प्रथम तिकडेच नेली तर तिथं सगळी सामसूम दिसली. कुणालाही काही पत्ता नाही, पर्वाही नाही म्हणतात. बाबांचा पारा चढायला सुरुवात झाली. अफगाणिस्तानचा राजा की कुणीसा बडा सरकारी पाहुणा पुढच्या पंधरवड्यात येणार म्हणून त्याच्यासाठी आणि त्याच्या लवाजम्यासाठी तिथली सगळी सरकारी अतिथीगृह साफसफाई, रंगरंगोटी, मोडतोड, दुरुस्ती वगैरे पूर्वतयारीच्या दृष्टीनं अचानक बंद करण्यात आली होती. तळहातावर भाकरी घेऊन खाता खाता त्यातलाच घास कुष्ठरोग्यांनाही भरवत त्यांची सेवा करणारा हा बाबा पाहुण्यांना साईचे घट्ट दही देता आलं नाही तर अत्यंत अस्वस्थ होतो. मनासारखा पाहुणचार करायला न जमणं हा त्यांना एकदम विदर्भ प्रांताचाच अपमान वाटायला लागतो. ती नामुष्की सहन करण्याची ताकद इतक्या पारंब्यानिशी धरणीवर भक्कम उभ्या असलेल्या या वटवृक्षात नाही. अशा प्रकारे सुनीताबाई देशपांडे यांचा दर्शन मात्रे हा लेख मी थोडक्यात वाचून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण लेख हा तुम्हाला आंतरजालावर मिळून जाईल, तो तुम्ही व्यवस्थित वाचायचा आहे. अतिशय सुंदर लेख आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, एका रानवेड्याची शोधयात्रा हे कृष्णमेघ कुटे यांचे पुस्तक मिळवून वाचा. कृष्णमेघ कुटे यांच्यासारखे एखादे वेड आपल्यालाही लागावे असे तीव्रतेने वाटावे असे त्यांचे हे पुस्तक आहे. या रानवेड्याच्या शोधयात्रेतूनच एका संशोधकाचा जन्म झाला आहे. मधुमलाईच्या जंगलातील हा विलक्षण अनुभव आहे. मधुमलाईचा परिसर, मासिनागुडी, अनाईकट्टी, हत्तींचे रास्ता रोको, वीरप्पन, रानकुत्री, मासेमारी, कुडकोबण आदी प्रकरणातून मधुमलाईचे जंगल उलगडत जाते. प्राणीनिरीक्षण करताना हत्तीप्रमाणे ग्वाही श्वास रोखून धरायला लावतो. जंगलातील प्राण्यांचे मुक्त जीवन जवळून निरखायला मिळते. जंगलवाटा दाखवणारा केता वाचकालाही आपलेसे करतो. जंगलातील हे रोमांचक अनुभव वाचताना आपणही हळूहळू त्या शोधयात्रेचा एक भाग बनत जातो. हे लेखनशैलीचे आणि संवेदनशील अनुभवांचे यशच म्हणावे लागेल. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेले प्रश्न आपण थोडक्यात अभ्यासले आहे, परंतु त्यामध्ये नेमकं काय आहे याचा आढावा आपण घेतलेला आहे किंवा याचा आढावा आपल्याला आलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचा आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, वाघीण कोणत्या कलेत पारंगत होती? आणि दुसरा प्रश्न आहे, वाघीण कशाबद्दल दक्ष असते? या प्रश्नाचे उत्तर आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती पाठ 11वा जंगल डायरी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, कृती, व्याकरण, उपक्रम, गृहपाठ अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.